ओम नमः शिवाय. आई कलावती देवी बाय राधिका जोशी ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. मागच्या आठवड्यात पुणे बिबवेवाडी येथील वार्षिक सप्ताह चालू असल्याने आपली मागच्या शनिवारी यूट्यूब व्हिडिओमधनं भेट झालेली नाही, तरी सर्वांना मी एक आनंदाची बातमी सांगू इच्छिते. परमपूज्याईंच्या कृपेने आणि श्रीकृष्णांच्या आशीर्वादाने पुणे बिबवेवाडी येथील तिसाव्या वर्षी आम्ही लॉन्च केलेल्या नवीन कोऱ्या करकरीत घनश्याम सुंदरा ह्या कार्यक्रमाला लोकांचा भरभरून प्रतिसाद मिळालाय. सर्वांना आम्हाला गोकुळात जाऊन कृष्णमय झाल्याचं फीलिंग, ते वातावरण सात दिवसात आलंय. सप्ताह संपूच नये, सप्ताह एक्सटेंड करावा अशा भरभरून प्रतिक्रिया पण आल्या. पण थोडक्यातच मजा असते, त्यामुळे सात दिवसाचा आनंद अजून सुद्धा आम्हाला पुरत आहे. आणि असाच आनंद संगमेश्वर येथील म्हणजे पुढच्या सप्ताहात संगमेश्वर येथे तिथल्या बंधू भगिनींना मिळणार आहे. तर बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारी ते रविवार दिनांक दोन फेब्रुवारी असा पाच दिवस संगमेश्वर हरिमंदिरात आपला सप्ताह म्हणजे भजनाचा कार्यक्रम होणार आहे. तिथे आपण घनश्याम सुंदरा हा कार्यक्रम परत घेणार आहोत. ज्या बंधू भगिनींना शक्य असेल त्यांनी ह्या कार्यक्रमाची अनुभूती, कृष्णमय होण्याची, गोकुळात जाण्याची अनुभूती घेण्यासाठी नक्की संगमेश्वरला हजेरी लावावी ही सर्वांना विनंती. आता आजच्या व्हिडिओकडे आपण वळूया. मागच्याच्या मागच्या शनिवारचा व्हिडिओचा विषय होता तरुणांसाठी खास नामस्मरणाचे फायदे. तो बघून सर्व तरुणांनी ठरवलंच असेल की दिवसभरात चोवीस तासात दहा मिनिटापासून तरी आपण नामस्मरण चालू करावं. आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे आजचा भाग एक आणि पुढच्या शनिवारचा भाग दोन मध्ये आपण संसारातले नामस्मरणामुळे संसारात काय फायदे होतात, आपल्या शरीरावर काय फायदे होतात आणि एकंदरीतच कशी अविश्वसनीय अनुभूती मिळते हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यातलाच पहिला आपण अनुभव बघूया. तुम रहो किसी ठाम, करो कोई साभी काम, परभजो आठो याम, राम राम राम. आपल्याला वाटतं परमपूज्य आईंना किंवा संतांना उद्योगधंदा नाही म्हणून त्यांनी आठो याम म्हणजे चोवीस तास तीन प्रहर आठ प्रहर आपल्याला नामस्मरण करायला सांगितलंय. पण ह्या नामस्मरणाचा महिमा, त्या नामस्मरणाची ताकद संसारातील कामांसाठी किंवा आपल्या शरीराच्या गरजा पूर्ण करण्यासाठी कशी काय होते ते आज आपण आजच्या आणि पुढच्या शनिवारच्या व्हिडिओमध्ये बघणार.
आता पहिलंच तुम रहो किसी ठाममध्ये कडवं आहे, प्रल्हाद को जलाया नहीं जली कुछ काया, झट उसने भी गाया राम राम राम. म्हणजे संसारातील तक्रारी, आपल्याला सगळ्यांना भजन नामस्मरण याचा फायदा संसारातील तक्रारी दूर करण्यासाठी पाहिजे आणि मग भगवंताची प्राप्ती वगैरे बघता येईल. तर प्रल्हादाच्या ह्या उदाहरणावरनं संकटाला संकटाशी सामना करायची ताकद, त्याचं धैर्य हे नामस्मरणाने कसं मिळालं आणि त्याच्या वडिलांनीच कितीतरी वेळेला त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा झट उसने भी गाया राम राम राम, त्यामुळे त्याच्या केसालाही धक्का लागू शकला नाही. अशा दृष्टीने प्रल्हादाच्या अनुभवाकडे पाहायला काही हरकत नाही. परमपूज्य आईनी तर आपल्याला भजले राम नाम सुख धाम, तेरा पूर्ण हो सब काम, पूर्ण हो सब काम. म्हणजे परमपूज्य आई म्हणतायत अगदी जन्म मरण चक्रातून सुटण्यापासून, म्हणजे इतक्या मोठ्या गोष्टीपासून ते क्षुल्लक संसारातली गोष्ट, म्हणजे शेजारीण माझा त्रा मला त्रास देते किंवा माझा द्वेष करतीये <coughs> इथपर्यंत सगळं काही कशाने पूर्ण होणार आहे? सब काम भजले राम नाम सुखधाम. असं परमपूज्य आई कायम जे भक्तगण संसारातील तक्रारी सांगायला यायचे त्यांना परमपूज्य आई काय सांगायच्या की नाम घ्या, भजन करा. भजन म्हणजेच नाम आहे, नाम म्हणजेच भजन आहे. तर मला मुलाला नोकरी लागत नाहीये, मुलीचं लग्न होत नाहीये, मिस्टर दारू पितायत किंवा त्यांना कामधंदा नाहीये, सून त्रास देतेय किंवा सासू त्रास देते इत्यादी सर्व काही तक्रारां तक्रारींवर परमपूज्य आई आपल्याला नाम घ्यायला सांगत आहेत. असा नामाचा महिमा आहे. आता सततच्या नामस्मरणामुळे काय होतं माहितीये? सलोकता. म्हणजे आपण म्हणतो बघा, मलाच कशी बाई अशी सगळी घाणेरडी किंवा दुष्ट माणसं आयुष्यात भेटली. तर आपण बघत होतो सततच्या नामस्मरणाने काय फायदे होत आहेत. तर आपण सततच्या नामस्मरणाने सलोकता म्हणजे चांगली माणसं संपर्कात यायला मदत होते. नंतर समीपता म्हणजे चांगल्याच गोष्टींचं स्मरण राहतं.
त्रास देणाऱ्या, मनाला यातना देणाऱ्या गोष्टींचं व्हॅनिश होऊन जातात, विस्मरण करतो देव. तसंच स्वरूपता म्हणजे देव आणि भक्त हे एकरूप होतात नामस्मरणाने. तसंच चौथी गोष्ट सायुज्यता म्हणजे सुखदुःखात किंवा संकटकाळी सुद्धा आपल्या तोंडात नाम येतं. हे चार फायदे प्रमुख आपल्याला होतात. आता अजून संसारातले फायदे, शरीरावरचे फायदे हे सगळे आपण येणाऱ्या दोन भागात बघणारच आहोत. आता नाम हे भगवंताचा अवतार आहे, त्याचं एक स्वरूपच असल्याने आपण ज्या देवाचं नाव घेतो आहोत त्या देवाचे सगळे काही म्हणजे त्या देवासारखं होऊन जातो किंवा त्या देवाचे सगळे गुण आपल्या अंगात येतात. कोणते गुण? त्याची युक्ती, शक्ती, भक्ती, मुक्ती हे चारही देवाचे गुण आहेत, ते आपल्या अंगात यायला नामस्मरणाने फायदा होतो. आता तीन अनुभव किंवा तीन नामाचा नामाचे फायदे किंवा महिमा आपण बघणार आहोत. त्यातला पहिला अनुभव आहे माझी आजी म्हणजे कैलासवासी ताराबाई मराठे ही नेहमी सप्ताहांमध्ये अनुभव कथनात, बालोपासनाच्या अनुभव कथनात हा अनुभव सांगायची, त्याची मला आज आठवण झाली एकदम हा व्हिडिओचा स्क्रिप्ट लिहिताना. तो अनुभव अतिशय अंगावर येणारा आहे. आता त्या मुलाचं नाव वगैरे मला आत्ता आठवत नाहीये, पण तो अनुभव माझ्याकडे अक्काजीकडे लिहिलेला नक्की असणार आहे. तो मला सापडला की मी नावासकट परत तो पब्लिश करेन. पण अनुभव असा आहे की त्या मुलाचा वार्षिक परीक्षेचा अभ्यास झालेला नव्हता, कोणता गणित या विषयाचा. आणि गणिताच्या पेपरला गेल्यावर त्या मुलाला, मुंबईचाच एक मुलगा आहे शाखांमधला, मी तुम्हाला नक्की डिटेल्स पण प्रोव्हाइड करेन, पण अक्काजी सांगायची की गणिताच्या पेपरला, वार्षिक परीक्षेच्या पेपरला गेल्यावर त्याला त्या पेपरमधल्या एकाही प्रश्नाचं उत्तर येत नव्हतं, कारण अभ्यासच झालेला नव्हता. मग त्या मुलाने काय केलं, तुमचा विश्वास बसणार नाही, अतिशय अविश्वसनीय अनुभव आहे. त्या मुलाने चक्क त्याला एकही गणित सोडवता येत नसल्याने पूर्ण पेपरभर म्हणजे उत्तरपत्रिकेत, पूर्ण उत्तरपत्रिकेवर ओम नमः शिवाय असं लिहून तो घरी गेला. आणि अतिशय मोठा चमत्कार, ऐसा नामाचा महिमा काय आहे की त्या पेपरात तो पासिंग पुरते मार्क मिळवून पास झाला. हो, त्या शिक्षकांना त्या ओम नमः शिवायच्या जागी गणित सोडवलेली दिसली.
तुम्ही म्हणाल असं होणं शक्यच नाही, पण त्या मुलाच्या नावासकट मी नक्की तुम्हाला डिटेल्स प्रोव्हाइड करीन. अक्काजीने सांगितलेला अनुभव आहे, तो खोटा असूच शकत नाही. तो आम्ही स्वतः पण अनेक वेळेला ऐकलेला आहे. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर खोट्याला म्हणजे खोट्या गोष्टींना पॉईंट वन पर्सेंट सुद्धा मी प्राधान्य देत नाही बरं, कारण खोटेपणाचा बाजार हा सद्गुरूंना आवडत नाही आणि असा बाजार मला पैशांसाठी करायचा नाहीये. त्यामुळे आपल्या चॅनलवर प्रदर्शित होणारे अनुभव हे शंभर नाही पाचशे टक्के खरे असतात. तर काय झालं की तुम्ही म्हणाल की असं शक्यच नाहीये, पण मला ह्या अनुभवांना असं सांगायचं नाहीये की तुम्ही अभ्यास न करता प्रत्येक पेपराला ओम नमः शिवाय लिहून या. पण आपल्याला अचानक संकटकाळी ओम नमः शिवायच तारू शकतं हा अनुभव, ही हे मॉरल आपण ह्या गोष्टीवरनं घेऊ शकतो. आणि दुसरं म्हणजे ते ओम नमः शिवाय पेपरामध्ये लिहू नका असं मी तुम्हाला सांगणार नाही, जरूर लिहा, पण ते लिहायला सुद्धा गट्स लागतात अंगात, लाज वाट लाज सोडावी लागते. परमपूज्य किंवा सद्गुरूंवरचा ठाम विश्वास, दृढ विश्वास गरजेचा असतो. आणि आपल्यापैकी कोणीही असे गट्स अंगात नसल्यामुळे त्या पेपरमध्ये तो पेपर रिकामा म्हणजे काही न लिहिता बाहेर पडू, पण ओम नमः शिवाय लिहायचं त्या मुलाचे गट्स होते, त्याचा दृढ विश्वास. कोणी काय म्हणू यासाठी बळकट प्रेम असावे गाठी, निंदा स्तुतीवर लावून काठी, मी तुहरा रे अपुलासा देव करा रे. कसा केला अपुलासा? भाव धरा रे अपुलासा देव करा रे. आता आता नामाचा महिमा यामधला दुसरा अनुभव अंगावर येणारा पुण्यातलेच डॉक्टर मंत्री म्हणून नवी पेठेत जे पुणे परमार्थ निकेतन हरिमंदिर आहे त्याच्या शेजारीच राहणारे, लहानपणापासून माझ्या आईवडिलांना ओळखणारे, मी पण त्यांना लहानपणी पाहिलेलं आहे. आता ते जरी पुण्यात नसले तरी त्यांचा अतिशय हृदयस्पर्शी अनुभव डिटेलमध्ये मी पुणे सप्ताहात सांगितलाय. आता नामाच्या महिमासाठी मी शॉर्टमध्ये सांगत आहे. काय झालं त्यांच्या बाबतीत, डॉक्टर मंत्री यांच्या मिसेस म्हणजे मंत्री काकू यांच्यावर एके दिवशी अचानक करणी करण्यात आली.
आता ती करणी झाली हे कसं कळलं हा प्रश्न मी त्यांना विचारला. त्यावेळी त्यांनी सांगितलेलं अतिशय भयानक आहे. त्या म्हणाल्या की नेसलेली अंगावरची साडी आणि त्या दिवशी धुतलेली वाळत घातलेली साडी ह्या दोन साड्या सोडून कपाटात ज्या काही शेकडो साड्या होत्या वॉर्डरोबमध्ये त्या अचानक एकाएकी सगळ्याच्या सगळ्या साड्या कापल्या गेल्या आणि त्यांना कळलं की काहीतरी अघोरी उपाय आपल्यावर कोणीतरी केलेला आहे. त्याच्यानंतर सततच्या नामस्मरणाच्या भडीमार त्यांनी ठेवला. पण झालं असं की नुसत्याच साड्या कापल्या गेल्या नाही, तर घरी जे वर्षभराचं त्या काळी आपण अन्न म्हणजे धान्य किराणा सामान साठवून ठेवत होतो. आता आमच्यासारखे कोणी साठवून ठेवत नाहीत कारण त्याच्या मागे पण कष्ट असतात. पण वर्षभराचं जे किराणा सामान स्टोअर करून ठेवलेलं होतं त्या सगळ्या धान्याला अचानक एकाच वेळेला कीड पडली. सगळं धान्य धान्याला कीड लागली. त्याच्यानंतर हळूहळू फायनान्शियल परिस्थिती, आर्थिक परिस्थिती म्हणजे ती सुद्धा खूप खालावत गेली. असं सगळंच नुकसान सगळीकडनं झालं. त्याच्यानंतर सततच्या नामस्मरणाच्या माऱ्याने भडीमारामुळे चोवीस तासच ते नामस्मरण करायला लागले. कारण दुसरं मंत्र मांत्रिक तांत्रिक ह्याच्याकडे जाऊन काही फायदा होईल अशी गॅरंटी नाही. आणि गुरुमाऊली परत बघा दृढ विश्वास, त्या पेपरात ओम नमः शिवाय लिहिणाऱ्या मुलासारखा दृढ विश्वास असल्यामुळे त्यांनी काय केलं की जसं जमेल म्हणजे चोवीस तास लक्षात राहील तेवढा वेळ नामस्मरण करायचं. आणि ह्या नामाच्या प्रतापाने हळूहळू त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारू लागली आणि ती झालेली करणी, ती झालेलं कोणी काय जे बाहेरचं काही केली होती बाधा, ती सगळी तीन वर्षात हळूहळू कमी झाली आणि आर्थिक परिस्थिती सुधारून आता पूर्वीसारखं वैभव प्राप्त झालेलं आहे. हा नामाचा महिमा आहे. त्यामुळे आपण चोवीस तासातली चोवीस मिनिटं, मी तर म्हणते दहाच मिनिटं नामस्मरण सुरू करायला काही हरकत नाही. आता मी इंटरेस्टिंग एक सांगणार आहे. विठ्ठल वाचे बोल घडी घडी, असा हा आपला युगानयुगे विटेवर उभा राहिलेला हा विठ्ठल. विठ्ठल या शब्दाचा वैद्यकीय दृष्टीने आज आपण अर्थ बघूया. हा, आता पोटात गॅस झाल्यावर ते गॅसेस असतात, ते प्रेशर छातीपर्यंत वरच्या साईडला अपवर्ड डिरेक्शनला येतं आणि तसं प्रेशर आल्यावर चेस्ट पेन म्हणजे छातीत दुखायला लागतं आणि काही प्रसंगी हार्ट अटॅक येण्याची शक्यता असते. आपल्याला छातीत दुखायला लागल्यावर प्रत्येकाला वाटतं बघा की आता माझा जीव जाणार, मला आता हृदयविकाराचा झटका येणार.
अशा वेळेला म्हणजे जेव्हा गॅसेस होतात, ते छातीवर प्रेशर येतं त्यावेळेच सांगते मी, नाही तर हार्ट अटॅक येत असताना पण तुम्ही हा उपाय केला तर भावधरारे आपुलासा देव करारे, नक्की नक्की त्याचा परिणाम होईल चांगलाच, पण तेवढा भाव असणं गरजेचं आहे. आता जेव्हा गॅसेस झालेले आहेत पोटात आणि ते सगळे अपवर्ड डिरेक्शनला वरती येत आहेत तेव्हा काय करून बघायचंय, विठू माऊली कसं कमरेवर हात ठेवून उभे आहेत त्या पद्धतीने जर आपण उभे राहिलात तर दूषित वायू यकृताकडे येऊन तिथून बाहेर पडून होणारा त्रास, गॅसेसचा त्रास कमी झालेला आढळून येतो. आणि म्हणून विठ्ठल ह्या शब्दामध्ये ठ हे अक्षर दोन वेळेला आहे, म्हणून छातीत दुखू लागल्यास अथवा छातीवर प्रेशर आलेलं असेल तर कमरेवर हात ठेवून विठ्ठल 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 अतिशय स्पष्ट उच्चाराला परमपूज्याईंकडे पण महत्व आहे आणि आता विठ्ठल हा शब्दाला पण महत्व आहे, तरच त्याचा इम्पॅक्ट होणार आहे बरं का. त्यामुळे शब्द उच्चार किती महत्वाचे आहेत, स्पष्ट येणं हे पण या गोष्टीवरनं आपण बघू शकतो. तर तो डबल ठ जे आहे त्या त्याच्या उच्चाराने छात असे पाच ते दहा मिनिटं आपण जर तो उच्चार करत राहिलो कमरेवर हात ठेवून विठ्ठलाच्या पोझिशनमध्ये उभं राहून, तर पाच ते दहा मिनिटात आराम मिळतो. असे अनुभव कितीतरी मी पण करून बघितलेला आहे. आणि पाच ते दहा मिनिटं विठ्ठल येत नाही कारण ओम नमः शिवाय येतं, ही माझी पंचायत झाली. पण विठ्ठल विठ्ठल म्हणून नक्की छातीवरचं प्रेशर जातं. हा अनुभव तुम्ही पुढच्या वेळेला जेव्हा गॅसेस होतील तेव्हा नक्की घ्या. म्हणजे औषधांचे गुणधर्म हे नामात असतात. विठ्ठलाची भक्ती देई आम्हा शक्ती असं आपण ह्याच्यावरनं म्हणू शकतो. आता नामाचा महिमा सांगणारी एक सुंदर गोष्ट बघून आपण आजचा व्हिडिओ जरी थांबवणार असू तरी भाग दोन मध्ये पण खूप इंटरेस्टिंग मी महिमा सांगणार आहे. नामाचा महिमा एक सांगणारी एक कथा मला अतिशय आवडली म्हणून मी ती शेअर करत आहे. एक ऋषी दररोज एका पानावर कृष्ण अशी अक्षर, म्हणजे आपण वहीवर जसं ओम नमः शिवाय लिहितो ना तसं ते साधू पुरुष होते, ते एका म्हणजे झाडाच्या पानांवर कृष्ण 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 असं लिहित असत. आणि ती झाडाची पानं जी ज्याच्यावर कृष्ण ही अक्षरं होती ती पानं दररोज एक शेळी खात असे.
त्या आणि काय झालं की बाकीच्या शेळ्या जनरली बे बे करतायत, तुम्हाला माहिती आहे ते कसं काय ओरडत असतात, पण कृष्ण अक्षर जी शेळी ते पानं खात होती, म्हणजे ज्या पानांवर कृष्ण अक्षर होती ती पानं जी शेळी खात होती ती शेळी बे बे करायची विसरून कृष्ण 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 म्हणू लागली अहो. आणि काय झालं, त्या शेळीचं दूध पिणारा एक राजा होता. त्या राजाला असा अनुभव आला की आजपर्यंतचं दूध जे मी पित होतो त्याच्यापेक्षा त्या दुधाची गोडी वाढलेली आहे, ती चव काहीतरी अद्भुत आहे. म्हणून जो शेतकरी त्याला ते दूध देत असे त्या शेतकऱ्याला त्याने विचारल्यावर शेतकरी त्या गोष्टीचं उलगडा करतोय आणि राजाला सांगतोय की ती शेळी कृष्ण नाम कृष्ण कृष्ण नामाचा गजर करतीये आणि ती पानं खात असल्यामुळे तिच्या अंगात जी गोडी निर्माण झालीये ती दुधातून तुम्हालाही चाखायला मिळतीये. असा ऐसा नामाचा महिमा. म्हणजे मला सांगायचंय की असा अंतरंगात गोडी निर्माण करतो तो नामाचा महिमा. मग ती गोडी चाखायला आपल्याला काय हरकत आहे. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. आतमध्ये जाऊन पूर्ण आपल्याला गोड करणार असेल तर असं नाव घ्यायला आपल्याला काहीच हरकत नाही. आणि असेच अजून शरीरावर होणारे परिणाम, रोगांपासून मुक्त होणारे अनुभव, तसंच माझ्या आजीचे अनबिलिव्हेबल त्या नामस्मरणाच्या साडेतीन कोटी जप झाल्यावर किंवा कोट्यावधी जप झाल्यावर कशा सिद्धी आपल्याला प्राप्त होतात आणि त्या कसे चमत्कार करतात, हा मी माझ्या आजीचा म्हणजे तारा कैलासवासी ताराबाई मराठे हिचा अनुभव मी पुढच्या ह्या शनिवारच्या नामस्मरणाचा महिमा ह्या भाग दोन मध्ये तुमच्या पुढे सादर करणार आहे. त्यामुळे कोणीही तो भाग चुकवा बघायला सुद्धा चुकवू नका. आणि आजपासून आपण सर्वांनी चोवीस तासातली दहा मिनिटं नामस्मरण करायला काही हरकत नाही. म्हणजे मंत्री काकूंसारखा अनुभव येईल, त्या शेळीसारखा अंतर्बाह्य गोड व्हायला होईल आणि त्या पेपरमध्ये, गणिताच्या पेपरमध्ये ओम नमः शिवाय झा लिहिलेल्या मुलासारखे अ चमत्कार आपल्या आयुष्यात व्हायला मदत होईल. डंकाई कुणी गुरुनामाचा माया स्वरूपी देई दडी, कालातीत सद्गुरु पुढे त्रिभुवन मारक कर जोडी. धन्यवाद.